अहिल्यानगर जिल्ह्यातील टॉप 5 श्रीमंत तालुके. जिल्ह्यातील सर्वाधिक श्रीमंत तालुका कोणता? अहिल्यानगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा असून तो सहकाराच्या बळावर ओळखला जातो. जिल्ह्यात शिर्डी, शनी शिंगणापूर अशी अनेक प्रमुख तीर्थक्षेत्र सुद्धा आहेत. यामुळे या जिल्ह्याला भौगोलिकदृष्ट्या आणि सांस्कृतिकदृष्ट्या विशेष महत्त्व प्राप्त आहे. पण तुम्हाला राज्यातील सर्वाधिक मोठ्या जिल्ह्यातील टॉप 5 श्रीमंत तालुक्यांची माहिती आहे का? नाही ना? मग आज आपण या संदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. जिल्ह्यातील सर्वाधिक श्रीमंत 5 तालुक्यांमध्ये राहता तालुका आघाडीवर आहे, कारण शिर्डीतील साईबाबा मंदिरामुळे येथे मोठ्या प्रमाणावर पर्यटन, हॉटेल व्यवसाय आणि व्यापार चालतो. कोपरगाव तालुका सहकार व ऊस उत्पादनामुळे आर्थिकदृष्ट्या मजबूत असून येथे अनेक साखर कारखाने आणि शिक्षण संस्था आहेत. श्रीरामपूर हा तालुका साखर, द्राक्ष आणि फळबाग शेतीसाठी ओळखला जातो आणि त्यामुळे निर्यात व्यवसायातही पुढारलेला हा तालुका आहे. संगमनेर तालुका हा प्रमुख व्यापारी आणि शैक्षणिक केंद्र असून शेती, शिक्षण संस्था आणि बाजारपेठेमुळे आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहे. शेवटी राहुरी तालुका साखर कारखाने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठामुळे कृषी व शैक्षणिक क्षेत्रात पुढारलेला आहे. हे 5 तालुके जिल्ह्याच्या आर्थिक बळकटीचे प्रमुख आधार आहेत.